कधी असं वाटतं का, कितीही प्रयत्न केले तरी घरात पैसा टिकत नाही? कधी अचानक खर्च वाढतात, नको त्या अडचणी येतात आणि घरात मानसिक अस्थिरता निर्माण होते. मग आज मी तुम्हाला सांगणार आहे असा एक दैवी उपाय जो तुमच्या घरात शांती आणि आर्थिक स्थैर्य दोन्हीही आणू शकतो, तो म्हणजे गोकर्णीचे रोप. नमस्कार, मी अनघा आणि तुम्ही पाहत आहात व्यंकटेश ज्योतिष, तुमचं आध्यात्मिक आणि वास्तू मार्गदर्शन देणारं विश्वसनीय माध्यम असलेलं चॅनेल. आज आपण जाणून घेणार आहोत गोकर्णीचे रोप घरात लावल्याने आर्थिक स्थिती कशी सुधारते, कोणत्या दिशेला लावावे आणि ते लावताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी. गोकर्णीचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे ते आपण पहिल्यांदा पाहूया. धर्मग्रंथामध्ये गोकर्णीला अपराजिता, विष्णुप्रिया आणि विष्णुकांता अशी पवित्र नावे दिलेली आहेत. गोकर्णी म्हणजे साक्षात भगवान विष्णूंची प्रिय असलेले फुलझाड होय. त्यामुळे जिथे गोकर्ण असते तिथे लक्ष्मी मातेचा वास असतो. गोकर्णी आणि आर्थिक समृद्धी याचा काय संबंध आहे? गोकर्णी ही धनदेवी लक्ष्मीशी संबंधित असल्याने ती घरात लावल्यास आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णीच्या उपस्थितीमुळे घरातील आर्थिक प्रवाह चांगला राहतो आणि पैसा टिकतो. कुंडलीत शनिदेवाची स्थिती प्रतिकूल असेल तरी गोकर्णीचे रोप अत्यंत लाभदायक ठरते. या रोपामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि प्रत्येक काम सुरळीत पार पडते. आध्यात्मिक लाभ काय आहे या गोष्टीचा? गोकर्णीच्या रोपामुळे भगवान विष्णूची कृपा लाभते आणि माता लक्ष्मीची नेहमी साथ मिळते. त्यामुळे घरात सुख, शांतता, प्रगतीचे वातावरण निर्माण होते. गोकर्णीचे रोप कोठे आणि कधी लावावे? वास्तुशास्त्रानुसार गोकर्णी उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवली तरी ती सकारात्मक ऊर्जा तुम्हाला देत राहते. गुरुवार किंवा शुक्रवार या दिवशी चौघडी या मुहूर्तात गोकर्णीचे रोप लावावं. या दिवशी ते लावल्यास लक्ष्मी माता आणि कुबेर देव दोघेही तुमच्यावर प्रसन्न होतात. महत्वाची नोंद काय घ्यावी तर निळी गोकर्ण तुम्ही शक्यतो लावा किंवा वापरा. गोकर्णीच्या अनेक जाती आहेत, पण निळ्या रंगाची गोकर्णी अत्यंत शुभ मानली जाते. blue aparajita, तिच्या फुलांचा वापर विष्णू पूजेत, लक्ष्मी पूजेत आणि अनेक धनप्राप्तीच्या प्रयोगामध्ये केला जातो. निळी गोकर्ण लावल्याने घरातील ओरा वाढतो, चांगला होतो, नकारात्मक कंपन नष्ट होतात.
तुम्हाला ह्या गोकर्णीच्या रोपापासून काय लाभ होतात? लक्ष्मी कृपा प्राप्त होते, शनिदोष कमी होतात, घरात शांतता आणि समृद्धी वाढते, अडथळे दूर होतात, आर्थिक प्रगतीचा मार्ग खुला होतो. मित्रांनो, आजच आपल्या घरामध्ये निळी गोकर्ण लावा आणि अनुभव घ्या त्या दैवी सकारात्मकतेचा. जर हा उपाय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर मोफत पंचांग मार्गदर्शन पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही जरूर व्हॉट्सअपसाठी फक्त मेसेज संपर्क करू शकता. मी अनघा आणि तुम्ही पाहत आहात व्यंकटेश ज्योतिष, तुमचं नशीब उजळवणारं चॅनेल. पुन्हा भेटूया एका नव्या आध्यात्मिक उपायासह. तोपर्यंत जय श्री लक्ष्मी नारायण. शुभम भवतु.